श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. नवरात्रात काही कारणामुळे दिवा मालवला किंवा विझला तर अपशकून मानून त्रास करून घेऊ नये. दिवा विझू नये म्हणून एक उपाय देखील तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वात आधी विशेष कोणती काळजी घ्यायची आहे ते आपण आता बघूयात. अखंड दिव्यामध्ये तेल किंवा तूप घालताना किंवा वात व्यवस्थित करायची असल्यास एक छोटा दिवा आधीच अखंड दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून ठेवावा. अशात अखंड दिवा विझला तरी छोट्या दिव्याने अखंड दिवा पुन्हा प्रज्वलित करावा. फक्त एक काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तुम्ही जर तेलाचा दिवा लावला असेल तर तेलाच्याच दिव्याने अखंड दिवा लावायचा आहे किंवा तुपाचा दिवा लावला असेल तर तुपाच्याच दिव्याने अखंड दिवा लावावा. अजून एक उपाय जो तो म्हणजे तेलाच्या दिव्याने तुपाचा दिवा किंवा तुपाच्या दिव्याने तेलाचा दिवा लावू नये आणि दिवा विझू नये यासाठी दिव्यात एक भीमसेन कापूर घालून ठेवावा, यामुळे दिवा विझणार सुद्धा नाही. तर हा उपाय नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.